yawal तहसील कार्यालयाच्या सभागृहात सोमवार दिनांक तेरा octomber रोजी दुपारी तीन वाजता पंचायत समितीच्या दहा गणांची आरक्षण सोडत काढण्यात आली. yawal तालुक्यातील दहा गणापैकी एक अनुसूचित जातीसाठी, तीन जागा अनुसूचित जमातीसाठी, दोन जागा नामाप्रसाठी तर चार जागा सर्वसाधारण आणि या संपूर्ण दहा जागेचे आरक्षण काढल्यानंतर यातील पाच जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. सदर आरक्षण सोडतचे कामकाज दिनांक तेरा octomber सोमवार रोजी दुपारी साडेतीन वाजता पार पडले. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये प्रांत अधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार बी एम pawar, नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, नायब तहसीलदार जगदीश गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंचायत समितीचे दहा जागांसाठीचे आरक्षण काढण्यात आले. आरक्षण काढायला सुरुवात दुपारी तीन वाजता झाली. या आरक्षणात हिंगोणा हे गण अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आले. सावखेडा सीम अनुसूचित जमातीच्या महिलासाठी, kingaon अनुसूचित जमातीसाठी, डांभुर्णी अनुसूचित जमाती महिलासाठी, न्हावी नामाप्रकरिता, मारुड सर्वसाधारण, दहीगाव सर्वसाधारण महिला, sakali सर्वसाधारण महिला, भालोद नामाप्र महिला व पाडळसे सर्वसाधारण असे आरक्षण जाहीर झाले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
kingaon Budruk आणि अठरा डांभुर्णी यामधून महिलांकरता आरक्षित करावयाच्या सदस्यांची संख्या ही दोन असल्यामुळे आपण या तीन गणांमधून दोन चिठ्ठ्या काढून सदर जागा महिलांकरिता आरक्षित करीत आहोत. त्यानुसार आपण आरक्षणासाठी चिठ्ठ्या तयार करू. तेरा सावखेडा सीम, सतरा kingaon बुद्रुक आणि अठरा डांभुर्णी. चौदा हिंगोणे हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने अनुसूचित जमाती अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या निवडणूक निर्वाचन गणांमधून उतरत्या क्रमाने लोकसंख्येचा उतरता क्रम विचारात घेता आरक्षित करण्यात आलेले गण आहेत तेरा सावखेडा सीम, सतरा kingaon बुद्रुक आणि अठरा डांभुर्णी. या पद्धतीने अनुसूचित जमातीकरिता आरक्षित असलेले गण आहेत तेरा सावखेडा सीम, सतरा kingaon बुद्रुक आणि अठरा डांभुर्णी. अनुसूचित जाती आणि जमाती वगळता उर्वरित सहा गणांमधून आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी दोन जागांची निवड करणार आहोत. त्याकरता शिल्लक असलेले पंधरा न्हावी प्र yawal, सोळा मारुळ, एकोणीस दहीगाव, वीस sakali, एकवीस भालोद आणि बावीस पाडळसे यामधून दोन चिठ्ठ्या निवडून नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित करणार आहोत. सर यांना मी विनंती करते की त्यांनी या सभेचे अध्यक्षस्थान भूष-, भूषवावे. माननीय राज्य निवडणूक आयोगाकडील संदर्भातील आदेशान्वये जिल्हा परिषद निवडणूक विभाग व पंचायत समिती निर्वाचन गण आरक्षण सोबत सोडत बाबतचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्यानुसार आपण परिशिष्ट सात नुसार जाहीर प्रकटन देखील केलेले आहे. त्यानुसार आज दिनांक तेरा octomber दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता आपण पंचायत समिती निर्वाचन गण आरक्षण सोबत सोडत घेत आहोत. या अनुषंगाने पंचायत समितीसाठी एकूण देय असलेली yawal तालुक्याची सदस्य संख्या आहे एकूण सदस्य संख्या दहा. त्यानुसार पंचायत समितीमधील एकूण निर्वाचन गणांची संख्या ही दहा आहे. यानुसार प्रथमतः अनुसूचित जातीसाठी आरक्षित होणारी सदस्य संख्या ही अनुसूचित जातींची एकूण लोकसंख्या भागिले एकूण ग्रामीण लोकसंख्या गुणिले आपणास देय असलेल्या एकूण जागा. या अनुषंगाने आपल्या yawal तालुक्यातील अनुसूचित जातींची लगतच्या जनगणनेनुसार असणारी लोकसंख्या ही एकवीस हजार चारशे सहा आहे आणि आपल्या तालुक्याची एकूण लोकसंख्या दोन लाख पाच हजार आठशे तीन आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्याची सदस्य संख्या yawal तालुक्यासाठी एक आहे. त्याच पद्धतीने अनुसूचित जमातींसाठी आरक्षित करण्याची सदस्य संख्या ही अनुसूचित जमातींची लोकसंख्या भागिले एकूण ग्रामीण लोकसंख्या गुणिले एकूण जागा. यानुसार आपल्या तालुक्यातील अनुसूचित जमातींची एकूण लोकसंख्या त्रेसष्ट हजार एकशे एक्क्याण्णव आहे. त्यानुसार अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेली आपल्या yawal तालुक्यातील सदस्य संख्या ही एकूण तीन आरक्षित करण्यात आलेली आहे. एकोणीस दहीगाव. पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नुसार जाहीर करण्यात आलेले आरक्षण खालीलप्रमाणे: अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेला गण चौदा हिंगोणे, अनुसूचित जमातीसाठी आरक्षित असलेले तीन गण, त्यापैकी महिलांचे गण मी पहिल्यांदा वाचते.
मी काहीच काटकसर आहे. मी तुमचं काम करीन हे तुम्हाला मी संध्याकाळी फोन करतो. संध्याकाळी फोन करतो घरी गेल्यानंतर. अरे नाही ना, तसं नसतं काही. हा, बोलतोय मी, बरोबर करीन मी तुम्हाला फोन करतो. संध्याकाळी फोन करतो.
अनुसूचित जमाती महिला तेरा सावखेडे सीम आणि अठरा डांभुर्णी. त्यानंतर अनुसूचित जमाती केवळ सतरा kingaon बुद्रुक.
त्यानंतर न्हावी प्र नामा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या दोन जागा पंधरा न्हावी प्र yawal आणि नागरिकांचा मागास प्रवर्गाकरता महिलांकरता आरक्षित असलेली जागा एकवीस भालोद. त्यानंतर सर्वसाधारणच्या जागा, सर्वसाधारण करता आरक्षित असलेला सोळा मारुळ आणि बावीस पाडळसे. सर्वसाधारण महिलांकरता आरक्षित असलेला गट एकोणीस दहीगाव आणि वीस sakali. या पद्धतीने yawal पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चे आरक्षण जाहीर करण्यात येत आहे.
yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.